कसं चालवतात गाडी की हे सात खणी आहेत, कारण की ते तोफ वगैरे चालवतात गाडी की अडकवतात हे.
गाडी नाही.
आणि हे सात खणी आहेत, कारण की ते आता आम्ही चाललो आहे रेवदंड्याला, Revdanda बीच पाहायला. तसंच आम्ही खूप वेळा बघितलं Revdanda बीच.
इकडे ना.
हा, पण आम्ही आता तुम्हाला पण दाखवतो. खूप काही असं आमच्या Alibag मध्ये बघण्यासारखं आहे जे तुम्ही कधी कुठून.
1 hour.
इथं सुंदर असे नारळाच्या झाड आहेत, खूप मोठमोठे नारळाचे झाड आहेत, बघू शकता तुम्ही. नारळच नारळ, नारळच नारळ. लाल परी दिलवा दो मुझको लाल परी. हे असे किल्ल्याचे शिलाचित्र आहेत, म्हणजे अर्धे काही गेलेले आहेत, अर्धे आहेत. लोक पार्ट्या करायला आले ते बघा, टोपं बिपं घेऊन. इथं बीचवर आलेलो आहे. हा अशा प्रकारचा बीच आहे सुंदर. तुम्ही तर खूप मोठा आहे, किती जण फिरायला येऊ शकता. आणि हे इकडे सुरूची झाडं आहेत मोठमोठी अशी, पूर्ण जंगल झालंय ह्या साईडला. एकदम भारी फोटो वगैरे काढण्यासाठी तुम्हाला मस्त एकसा व्ह्यू भेटणार आहे इथं. आणि इथून आम्ही आता बीचमध्येच गाडी टाकली, दोघे पण चाललोय. बघू इथे जाम रेती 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 आहे. बघू आता काय होतंय पुढं, कसं चालवतात गाडी की अडकवतात.
गाडी
बोलते तरी नको नको तेव्हा तिथंच बघा बोललो ना, ह्यांनी शेवटी तेच केलं. बोलली वालू आहे वालू आहे, तरी पण ह्यांनी इथंच न्यायलाच आली. आता जा पाठी ठेवून या.
जाऊ आता वळू.
मग बोलते तरी रेती आहे.
वळवू नाही. अडकली अडकली.
रेतीतच गाडी अडकली, तर गाडी काढण्याचा खूप प्रयत्न केला, शेवटी फायनली ती गाडी काढली आणि आम्ही
साईडने बीचला गेलेलो, पण त्या साईडने आमची काही गाडी गेली नाही, तर आम्ही आता ह्या इथून आलोय.
2 hours later.
हे मेन म्हणजे रेवदंड्याला जायला मेन ब्रिज जो आहे तिथे जायला रस्ता हा आहे. आणि आम्ही बीचवर पोचलेलो आहे आणि तिथं आमचं चुकून त्या साईडने गेलो, पण त्या साईडनी वालूमध्ये अडकली. आम्ही बीचला पोचलेलो आहे आणि आता इथं एवढं तिथे हे आहे revdandafort. तर आम्ही आता चालत चालत चाललो इथून थोडंसं. आणि ह्यांचं बघा काय चाललंय. ओ
नको नको आहे.
हवा एवढी आहे, वारा एवढी आहे की कपडे काय राहत नाहीये, उडते रोड. हाय, आता आम्ही Revdanda बीचवर आलेलो आहोत. भयानक आणि प्रचंड कडक कडक ऊन आहे, डोकं तापलेलं आहे, खूप कंटाळा आलेला आहे.
आणि उन्हात आम्ही आलोय फिरायला.
तिला काहीच काम नाही, चल जाऊया तर चला म्हटलं जाऊया. आणि आता मी मस्तपैकी Revdanda बीच बघणार आहोत. सोनेरी सोनेरी सुंदर सुंदर पाणी दिसतंय.
वाळू एवढी आहे की वाळू मधनं पाय सरकतोय निसता. एक revdandafort किंवा Revdanda killa किंवा पोर्तुगीज काळीचा किल्ला असंही म्हटलं जातं याला, किंवा सातकणी किल्ला असं बोललं जातं. हे आता इथून पाटून आहे, पुढून तुम्हाला मी हा किल्ला आता इथून थोडं थोडं खचत चाललेला आहे, कारण की खूप वर्ष जुना आहे. चला, नारळच नारळ, नारळाची माळ जाम आहे तिथं, कारण की आम्ही कोकणात आहोत आणि कोकणात नारळाची झाडं पाहिजेलच. व्ह्यू तुम्ही बघा कसा आहे.
तर आता आम्ही चाललो आहे Revdanda killa बघायला. इथून एंट्री आहे अशी आणि हा असं काही बाहेरून बघितल्यावर असा किल्ला दिसतो. चला तर आता पूर्ण जाऊन बघूया कसा आहे तो किल्ला.
आता आपण आलोय सातखणी किल्ल्याच्या इथे रेवदंड्यामध्ये. अशा प्रकारे किल्ला आहे. चला आतमध्ये जाऊन तुम्हाला मी स्टोरी सांगते ह्या किल्ल्याची.
हा Revdanda killa आहे आणि ह्या किल्ल्याला सातखणी बुरुज असंही म्हटलं जातं.
हा,
त्याचे वैशिष्ट्य असे आहे की पोर्तुगाली बांधलेला एक महत्त्वाचा किल्ला आहे हा.
हे
आणि हा किल्ला कुंडलिका नदीच्या मुखाशी Alibag जवळ आहे.
Revdanda किल्ल्याचा इतिहास पोर्तुगालशी जोडलेला आहे. पोर्तुगीज कॅप्टन सोजन यांनी 1528 मध्ये ह्या किल्ल्याचं बांधकाम सुरू केले. जो कुंडलिकाच्या नदीच्या मुखाशी वसलेला आहे. त्याला खाडीच्या पाण्याचे नैसर्गिक संरक्षण मिळते. तसेच हा किल्ला मराठ्यांच्या इतिहासाचे विशेष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या उदयाशी संबंधित महत्त्वपूर्ण घटकाशी जोडलेला आहे.
चार असे खण आहेत म्हणून याला सात खणी बोलतात. म्हणजे 1 2 3 4 5 6 7 असे वरवरपर्यंत खण आहेत म्हणून त्याला सात खणी बोलतात
पोर्तुगीजांनी 1516 मध्ये येथे एक इमारत चौकोनी बुरुज बांधली आणि नंतर मग 1528 मध्ये पोर्तुगीज कॅप्टन सोजनने Revdanda किल्ल्याचे बांधकाम सुरू केले. हा किल्ला
आहे. आणि हे सात खणी आहेत, कारण की ह्याला खण आहेत अशी, म्हणजे वेगवेगळ्या खिडकीच्या टाईपमध्ये अशा खण आहेत, म्हणून ह्याला सातखणी बुरुज किंवा revdandafort किंवा Revdanda killa असं बोललं जातं.
ते तोफ वगैरे ठेवलेले आहेत दोन्ही साईडला. आणि इथं असे बसायला पण सुंदर असे प्लेस आहे, म्हणजे तुम्ही येऊ शकता आणि इथं निवांत 20-25 मिनटं बसू शकता. आणि फोटो काढण्यासाठीही मस्त. दगडांचं पूर्णपणे बांधकाम आहे आणि एवढं जुनं बांधकाम असून सुद्धा ह्यातले म्हणजे जी वास्तू आहे किंवा किल्ला आहे तो तसाचा तसा उभा आहे. वरवरचा काही काही भाग तुटलाय, पण तरी पण 100-200 वर्ष जास्तच झाले असतील. एक्झॅक्ट नाही मला माहीत किती वर्ष झाले, पण एवढा वर्ष
जुना असून सुद्धा तो तसाचा तसा उभा आहे.
वेडिंग वगैरे शूट वगैरे करण्यासाठी येतात, कारण की हे ऐतिहासिक आहे. परत बीचच्या लगत आहे, एवढा सुंदर दिसतो ना अप्रतिम असं हे सुंदर असं revdanda फॉन्ट आहे. इथे 2-3 गाड्या आहेत, म्हणजे तुम्ही गाडी वगैरे चालू शकता आणि इथे बोटिंग वगैरे होते. आणि खूप सुंदर असं हे बघण्यासारखं आहे किल्ला वगैरे, तर तुम्हीही येऊ शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल like, comment, share. Bye bye.
5 minutes later.
Friends, welcome. आता आपण चालू आहे रेवदंड्याला, revdanda बीच पाहायला. तसंच आम्ही खूप वेळा बघितलं revdanda बीच.
इकडे ना
हा, पण आम्ही आता तुम्हाला पण दाखवतो. खूप काही असं आमच्या Alibag मध्ये बघण्यासारखं आहे, जे तुम्ही कधी कुठूनही आलात तरी तुम्हाला ते दिसलं जाईल. आणि खूप असं इथं सुंदर असे नारळाच्या झाड आहेत, खूप मोठी मोठी नारळाचे झाड आहेत, बघू शकता तुम्ही. नारळच नारळ, नारळच नारळ.
या काढा आणि खा.
लाल परी आली, लाल परी, दिलवा दो मुझको लाल परी. हे असे किल्ल्याचे शिला सुद्धा आहेत, म्हणजे अर्धे काही गेलेले आहेत, अर्धे आहेत. लोक पार्ट्या करायला लागले ते बघा, टोपं बिपं घेऊन.
काही तर बीचवर आलेलो आहे. हा अशा प्रकारचा बीच आहे सुंदर. तुम्ही तर खूप मोठा आहे, किती जण फिरायला येऊ शकता. आणि हे इकडे सुरूची झाडं आहेत मोठमोठी अशी, पूर्ण जंगल झालंय ह्या साईडला. एकदम भारी फोटो वगैरे काढण्यासाठी तुम्हाला मस्त एकसा व्ह्यू भेटणार आहे इथं. आणि इथून आम्ही आता बीचमध्येच गाडी टाकली, दोघे पण चाललो. बघू इथे जाम रेती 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 आहे. बघू आता काय होतंय पुढं, कसं चालवतात गाडी की अडकवतात गाडी. बोलते तरी नको नको ठेवा तिथंच. बघा बोललो ना, ह्यांनी शेवटी तेच केलं. बोलली वालू आहे वालू आहे, तरी पण ह्यांनी इथंच न्यायलाच आले. आता जाऊ पाठी ठेवून या.
जाऊ आता वळून वळवून जाणार.
मग बोलते तरी रेती आहे.
अडकली अडकली.
रेतीतच गाडी अडकली, तर गाडी काढण्याचा खूप प्रयत्न केला, शेवटी फायनली ती गाडी काढली आणि आम्ही
साईडने बीचला गेलेलो, पण त्या साईडने आमची काही गाडी गेली नाही, तर आम्ही आता ह्या इथून आलोय. हे मेन म्हणजे रेवदंड्याला जायला मेन ब्रिज जो आहे तिथे जायला रस्ता हा आहे. आणि आम्ही बीचवर पोचलेलो आहे. आणि तिथं आमचं चुकून त्या साईडने गेलो, पण त्या साईडनी वालूमध्ये अडकली. आम्ही बीचला पोचलेलो आहे. आणि आता इथं एवढं तिथे हे आहे revdanda फॉन्ट. तर आम्ही आता चालत चालत चाललो इथून थोडंसं. आणि ह्यांचं बघा काय चाललंय.
नको नको
ओ
हवा एवढी आहे, वारा एवढी आहे की कपडे काय राहत नाहीये, उडते रोडनी बिडणी. काय ते बंद कर, दुसरा पण कर, परत परत आणलं. हाय, आता आम्ही Revdanda बीचवर आलेलो आहोत. भयानक आणि प्रचंड कडक कडक ऊन आहे, डोकं तापलेलं आहे, खूप कंटाळा आलेला आहे.
आणि उन्हात आम्ही आलोय फिरायला.
तिला काहीच गम नाही. चल जाऊया, तर चला म्हटलं जाऊया. आणि आता आम्ही मस्तपैकी Revdanda बीच बघणार आहोत. सोनेरी सोनेरी सुंदर सुंदर पाणी दिसतंय.
वालू एवढी आहे की वाळू मधनं पाय सरकतोय निसता. बीचच्या लगतच एक revdanda फॉन्ट किंवा Revdanda killa किंवा पोर्तुगीज काळीचा किल्ला असंही म्हटलं जातं याला, किंवा Sathkani किल्ला असं बोललं जातं. हे आता इथून पाटून आहे, पुढून तुम्हाला मी हा किल्ला आता इथून थोडं थोडं खचत चाललेला आहे, कारण की खूप वर्ष जुना आहे. चला नारळच नारळ, नारळाची माळं जाम आहे तिथं, कारण की आम्ही कोकणात आहोत आणि कोकणात नारळाची झाड पाहिजेलच.
व्ह्यू तुम्ही बघा कसा आहे. तर आता आम्ही चाललो आहे Revdanda किल्ला बघायला. इथून एंट्री आहे अशी आणि हा असं काही बाहेरून बघितल्यावर असा किल्ला दिसतो. चला तर आता पूर्ण जाऊन बघूया कसा आहे तो किल्ला.
आता आपण आलोय सातखणी किल्ल्याच्या इथे रेवदंड्यामध्ये. अशा प्रकारे किल्ला आहे. चला आतमध्ये जाऊन तुम्हाला मी स्टोरी सांगते ह्या किल्ल्याची.
हा Revdanda किल्ला आहे आणि ह्या किल्ल्याला सातखणी बुरुज असंही म्हटलं जातं.
हां,
त्याचे वैशिष्ट्य असे आहे की पोर्तुगानी बांधलेला एक महत्त्वाचा किल्ला आहे हा आणि हा किल्ला कुंडलिका नदीच्या मुखाशी Alibag जवळ आहे.
हे
Revdanda किल्ल्याचा इतिहास पोर्तुगालशी जोडलेला आहे. पोर्तुगीज कॅप्टन सोजन यांनी 1528 मध्ये ह्या किल्ल्याचं बांधकाम सुरू केले. जो कुंडलिकाच्या नदीच्या मुखाशी वसलेला आहे. त्याला खाडीच्या पाण्याचे नैसर्गिक संरक्षण मिळते. तसेच हा किल्ला मराठ्यांच्या इतिहासाचे विशेष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या उदयाशी संबंधित महत्त्वपूर्ण घटकाशी जोडलेला आहे.
चार असे खण आहेत म्हणून याला सात खणी बोलतात. म्हणजे 1 2 3 4 5 6 7 असे वरवरपर्यंत खण आहेत म्हणून त्याला सात खणी बोलतात.
पोर्तुगीजांनी 1516मध्ये येथे एक इमारत चौकोनी बुरुज बांधली आणि नंतर मग 1528मध्ये पोर्तुगीज कॅप्टन सोजनने Revdanda किल्ल्याचे बांधकाम सुरू केले. हा किल्ला वसईच्या बरोबरीने पोर्तुगीज सत्तेचा एक महत्त्वाचा भाग ठरलेला होता.
तर आपण आता हा पोर्तुगीज काळातला किल्ला आहे आणि हा अजूनही तसाचा तसा आहे.
थोडक्यात वैशिष्ट्य देणे म्हणजे हा Revdanda किल्ला हा पोर्तुगीज आणि मराठा यांच्यातील संघर्षाचा आणि प्रदेशाचा सामाजिक महत्त्वाचा ऐतिहासिक ठिकाण आहे हे Revdanda.
काही काही गोष्टी आहेत ज्या म्हणजे असं भिंती वगैरे पडण्यासारख्या झालेल्या आहेत, पण एवढा म्हणजे जुना असून सुद्धा, ऐतिहासिक असून सुद्धा तो तशाच्या तसा बांधकाम त्यांचा आहे. आणि हे सात खणी आहेत, कारण की ह्याला खण आहेत अशी, म्हणजे वेगवेगळ्या खिडकीच्या टाईपमध्ये अशा खण आहेत, म्हणून ह्याला सातखणी बुरुज किंवा revdanda फॉन्ट किंवा Revdanda किल्ला असं बोललं जातं. ते तोफ वगैरे ठेवलेले आहेत दोन्ही साईडला आणि इथं असे बसायला पण सुंदर असे प्लेस आहे, म्हणजे तुम्ही येऊ शकता आणि इथं निवांत 20-25 मिनटं बसू शकता. आणि फोटो काढण्यासाठीही मस्त. दगडांचं पूर्णपणे बांधकाम आहे आणि एवढं जुनं बांधकाम असून सुद्धा ह्यातले म्हणजे जी वास्तू आहे किंवा किल्ला आहे तो तसाचा तसा उभा आहे. वरवरचा काही काही भाग तुटलाय, पण असं नाही बोलू शकत, कारण की एवढ्या वर्षाचा किल्ला, त्याला तरी पण 100-200 वर्ष जास्तच झाले असतील. एक्झॅक्ट नाही मला माहीत किती वर्ष झाले, पण एवढा वर्ष तो आहे उभा. लोक प्री वेडिंग वगैरे शूट वगैरे करण्यासाठी येतात, कारण की हे ऐतिहासिक आहे. परत बीचच्या लगत आहे, एवढा सुंदर दिसतो ना अप्रतिम. असं हे सुंदर असं Revdanda फॉन्ट आहे. इथे 2-3 गाड्या आहेत, म्हणजे तुम्ही गाडी वगैरे चालू शकता आणि इथे बोटिंग वगैरे होते.
आणि खूप सुंदर असं हे बघण्यासारखं आहे किल्ला वगैरे, तर तुम्हीही येऊ शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास like, comment, share. Bye bye.